माझे आदर्श न्यायमंत्री रामदासजी आठवले व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष संतोषभाऊ काची यांच्या मार्गदर्शन.
नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आज आपल्या स्टुडिओमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बत्तीस मधून सांगवी जुनी सांगवी येथून ओबीसी प्रवर्गातून महिला अपक्ष उमेदवार म्हणून सौ पूनमताई हिरामन जाधव या उभ्या आहेत.
सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी सौ पूनम हिरामण जाधव, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बत्तीस जुनी सांगवी या भागातून मी ओबीसी प्रवर्गातून निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. मला मिळालेले चिन्ह कपाट हे आहे.
तुम्ही महिला उमेदवार म्हणून कसं पाहता या निवडणुकीकडं?
आतापर्यंत भरपूर महिला या राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, आमदार, नगरसेवक झालेले आहेत. त्याच प्रमाणे मलाही असं वाटतं असं वाटतं की मीही नगरसेविका व्हावं.
नगर तुम्हाला नगरसेविका का व्हावं वाटतं?
माझ्या प्रभागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मला नगरसेविका व्हावं वाटतं. जसे की पाणी, लाईट बिल, रोजगार, आरोग्य, रस्ते अशा प्रकारच्या असंख्य समस्या आहेत. त्या इतक्या लवकर त्या इतक्या वर्षात कुठल्याच नगरसेवकाकडून त्या सुटल्या नाही आहेत. पण मी सर्वप्रथम त्या या समस्यावर नगरसेविका झालं या समस्या नगरसेविका झाल्यावर सोडू शकते. तसेच काही विशिष्ट लोक राजकारणात पिढ्यानपिढ्या आहेत, त्यांची ही मन मक्तेदारी मोडून काढण्यासाठी मी एक महिला उमेदवार म्हणून या निवडणुकीसाठी पूर्ण तयारीने उतरली आहे.
राजकारणात तुमचे नेमके आदर्श कोण आहेत?
माझे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉ मा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले फुले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतिगृह लहुजी वस्ताद साळवे, राजमाता जिजाऊ, रमाई माता आणि राणी लक्ष्मीबाई, राजमाता अहिल्यादेवी होळकर इत्यादी हे सर्व महामानव माझे आदर्श आहेत.
नगरसेवक झाल्यावर सर्वप्रथम तुम्ही नेमकं काय करणार?
सर्वप्रथम मी माझ्या मत मतदारसंघातील जनतेच्या घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्राधा सोडवण्यास प्राधान्य देईन. माझे राजकारणातील आदर्श म्हणजे सामाजिक न्यायमंत्री राज्यमंत्री रामदासजी आठवले हे आहेत.
महिलांच्या सुरक्षेसाठी तुम्ही नेमके काय प्रयत्न करणार?
महिलांच्या सुरक्षेसाठी मी प सर्वप्रथम जागोजागी चौका चौकात कॅमेरे बसवणार व महिला व कुवाऱ्या मुलींसाठी मी व मुलींच्या सुरक्षेसाठी मी पोलीस गस्त पथक वाढवणार.
नेमकं तुम्ही राजकारणात कसं काय आलात?
अ, राजकारणात येण्याचं कारण मला जनतेने आग्रह केला आणि त्या आग्रहास्तव मी राजकारणात उतरलेले आहे. म्हणून मला सर्वांनी सपोर्ट करावा, सर्वांनी मला मिळून वोटिंग करावं. कपाट हे माझं चिन्ह आहे. मला सगळ्यांनी वोट करावा. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
तर या होत्या सौ पूनमताई हिरामन जाधव, ज्या सांगवी नवी सांगवी भागातून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणांगणात त्या उमेद महिला उमेदवार आहेत. ताई, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.